नमस्कार. परवा एक मित्र भेटला. चेहरा अतिशय तणावाखाली, निराश. अरे म्हटलं, काय झालं काय? काय नाही रे, ऑफिस, बॉस, काय सांगू तुला यार. मी त्याला म्हटलं, बॉसचं एवढं टेन्शन घेतलंस तू? नेहा लिमयेची सायलेन्स ही कथा वाचली नाहीस का? मित्रांनो, आजची कथा आहे सायलेन्स. ऑफिसमध्ये आपण सगळेच जातो. कोणाचं ऑफिस मोठं असतं, कोणाचं ऑफिस छोटं असतं. बॉस फारसे बदलत नाहीत ना. तर मग अशा कठीण प्रसंगांना तोंड कसं द्यायचं? ही कथा जरूर पहा. सायलेन्स. लेखिका आहे नेहा लिमये आणि सादर करतायत सोहम सबनीस आणि केतकी करंदीकर.
आजकाल ऑफिसमध्ये शिरताना एक विचित्र ताण असायचा तिच्या मनावर. कारण तिचा बॉस. तिला माहिती होतं की तो महत्वाकांक्षी आहे. त्याला त्याच्या पुढे पुढे केलेलं आवडतं. त्याच्यातल्या अहंकाराला गोंजारलं की तो तत्पर असतो मदतीला, हे पण तिला पक्कं ठाऊक होतं. आपलं काम बरं आणि आपण बरं असं तिचं वागणं होतं आणि हेच त्याला खटकत होतं. म्हणूनच तिला तो जास्त किंमत द्यायचा नाही. तिलाही त्याचं काही विशेष वाटायचं नाही. असतो एकेकाचा स्वभाव म्हणत ती सोडून द्यायची आणि कामात झोकून द्यायची स्वतःला. मग तिला एका महत्वाच्या प्रोजेक्टसाठी निवडलं गेलं आणि त्यात तिच्या कामगिरीबद्दल तिचं विशेष कौतुक झालं. आता तिला हळूहळू जाणवायला लागलं, तो आणखी वाकड्यात शिरतोय. तिला येता जाता टोमणे मारणं, सहकाऱ्यांना तिच्या विरुद्ध चिथावणी देणं, तिच्याशी मुद्दाम तोडून वागणं, तिला त्याच्या या सगळ्या तऱ्हा माहिती होत्या.
शेवटी तर त्यांनी बोलणंच बंद केलं. शेवटी एखाद्यानं मनाचं दार बंदच करायचं ठरवलं तर त्यावर कितीही थापा मारा, उपयोग शून्य. तिला जाणवायचं, नाही नुसतीच असूया नाहीये ही, त्याला आपलं अस्तित्वच खुपायला लागलंय या ऑफिसमधलं. कितीतरी दिवस ती स्वतःशीच झगडली, चिडली, भांडली. काय करू मी आणि कसं पटवून सांगू त्याला? मला तुझ्याशीच काय कुणाशी स्पर्धा नाही करायची. मी माझ्या वाटेनं जाते, तुझ्या वाटेत मला बिलकुल यायचं नाहीये. मग तिचं तिलाच उमजलं, आपल्या जगात तो नाहीये, नसायलाच हवा. त्याचं असणं आपण का लादून घेतोय? या परिघाबाहेरही जग आहे, आपलं हक्काचं. आपण आपला परीघ वाढवायला हवा, त्याला विरोध नाही करायचा. Just let it go. एक दिवस ती नेहमीप्रमाणे चहा घ्यायला पॅन्ट्रीमध्ये आली आणि अचानक तो समोर आला. तो तिकडे घुटमळत राहिला. बहुतेक ती काहीतरी बोलेल, तिच्या नजरेत असहाय्यता दिसेल या आशेनं. तिनं हे तिच्या पाठीवर खिळलेल्या डोळ्यात वाचलं. शांतपणे आपला कप उचलला आणि जणू काही तो तिथे नव्हताच अशा आविर्भावात ती तिच्या डेस्कवर गेली. तो बघतच राहिला. तिचं तिलाच जाणवलं, Silence is the most powerful scream. आणि ती झपाटून कामाला लागली.